हा स्टेशन भागामध्ये आहे मी. वसंतदादा मोरे आणि शिरूर लोकसभेचे उमेदवार यांनी फॉर्म भरणार आहेत आणि मुस्लिम समाज देखील त्यांच्या पाठीमागं खऱ्या अर्थाने तेव्हापासून पण होता आणि आज पण आहे. ज्या वेळेस राजसाहेब ठाकरेंनी अं, भोंग्याचा प्रश्न मांडला होता त्यावेळेस वसंतदादा मोरेंनी त्याला विरोध केला होता. त्यावेळेस तुम्ही अं, वसंतदादा मोरेंच्या पाठीमागे थांबले होते. त्याबद्दल आज वसंतदादा मोरे वंचित बहुजन आघाडीमधून फॉर्म भरणार आहेत. मुस्लिम समाज त्यांच्या मागं किती प्रमाणामध्ये मागे आहे?
आज तुम्ही बघितलं असेल तर बाकीचे तुम्ही तिथं पण कॅमेरा फिरवला असेल, तिथं सर्वजण मुस्लिम समाज आहे. मुस्लिम समाज हे तात्याचे पाठीमागं आहे. का पाठीमागं आहे? त्यांनी आपला पदाचा राजीनामा दिला, लेकिन तो मुस्लिमाच्या पाठीमावर राहिला, लेकिन त्याला पद महत्व नव्हतं, लेकिन मुस्लिम बांधव त्याला महत्व होतं की आपल्याला भाईचारा, आपल्या वाडामध्ये भाईचारा ठरणं गरजेचं होतं. आज तुम्ही बघितलं असेल तो मुस्लिमासाठी तो पाठिंबा देत असेल तर आमचं पण करतोय मुस्लिम म्हणून, तर आम्हाला पण तात्याच्या मागं थांबणं गरजेचं आहे. आज बघितलं असेल पूर्ण मुस्लिम समाज तात्याच्या मागं आहे की vanchit bahujan aghadi एकमेव की सर्व समाज लोकांना घेऊन चालत आहे. आज तुम्ही बघितलं असेल सर्व समाजाचे लोक आहे. आज मागं बघितलं असेल ख्रिश्चनचे लोक आहे, दलित समाजाचे लोक आहे, आज मुस्लिम समाज आहे. हे भाईचारा म्हटलं तर वसंत तात्याच एक नेम तर ते सर्वांना बांधून ठेवू शकतो.
कारण नरेंद्र मोदी साहेब पण मुस्लिम समाजासाठी काम करतायत, तुम्हाला भाजप का नकोय?
नरेंद्र मोदी साहेबांनी तुम्हाला बघितलं असेल बारा महिने तुम्ही मुस्लिमाच्या विरोधामध्येच होता. आज तुम्हाला माहिती आहे का आमच्या कपड्यावरनं त्यांनी ओळखू शकतात. आमच्या गो हत्यामध्ये म्हटलं तर आम्हाला मारहाण करतात आणि कुठलं आम्ही जेवण करत असेल, ट्रेनमध्ये असेल या कुठं असेल तर आमची हल् हत्या करून घेतात. आता तुम्ही बघितलं असेल सरकारी योजना सर्व आमची बंद करण्यात आलेली आहे. आज मुस्लिमाच्या पाठिंबा म्हटलं तर बाळासाहेब आंबेडकरच आहे एकमेव. आणि दुसरा तुम्हाला उमेदवार बघा ना तर औरंगाबादचं तर कबरीचं मुद्द्यामध्ये म्हटलं तर तिथं मोठं दंगल पेटलं होतं. आज तुम्हाला माहिती आहे की औरंगाबादामध्ये दंगल शांत करण्याचं म्हटलं तर एकमेव म्हटलं तर प्रकाश आंबेडकर. आता काँग्रेस पण सोबत नव्हती आली होती, आम्ही तर एवढं वर्ष तर काँग्रेस बरोबर होतो. काँग्रेस आम्हाला मारत होते, आमच्यावर अन्याय करत होते, तेव्हा भाजप आमच्यावर अन्याय करत होते, तो काँग्रेस यायला पाहिजे होती ना आमच्या मदतीला. आमच्या मदतीला आले म्हटलं तर बाळासाहेब आंबेडकरच आले. आम्हाला वाचवणं म्हटलं तर संविधानच आहे, दुसरा कुठलाही पर्याय नाही. आम्हाला संविधानाशिवाय आम्हाला पर्याय नाही, आम्हाला संविधान वाचवणं गरजेचं आहे. आज तुम्हाला माहित माहित असेल की देशामध्ये संविधान बदलण्याचं मोदी प्र मोदीचं हे स्वप्न आहे. आम्हाला मोदीचं स्वप्न मोडून काढायचं आहे की आम्हाला संविधान बदललं तर आम्ही देशामध्ये राहू नाही शकत. आता देशामध्ये जो भाईचारा चाललाय हे सर्व बाळासाहेब आंबेडकर आणि बाबासाहेब आंबेडकरच्या मुळे चाललंय की हे भाईचारा आणि संविधानमुळे हे सर्व एकत्र आहे. आज तुम्ही बघितलं असेल ख्रिश्चन समाज मागे आहे, आज भाऊ मराठा समाज सोबत आहे, आज आम्ही दलित भाई आणि सर्व मीम भाई हे सर्व सोबत आहे. हे कशामुळं? हे संविधानमुळे झालंय. आपल्याला संविधान वाचवणं गरजेचं आहे. संविधान वाचवणं म्हटलं तर आपला <clears throat> प्र वसंत तात्या मोरे यांना पाठिंबा देणं गरजेचं आहे. वसंत तात्या तो व्यक्ती मुसलमान सपोर्ट साठी तो थांबलेला आहे, तर आम्ही पण वसंत तात्यासाठी थांबायला गरजेचं आहे.
वसंत तात्या मोरेचं आता चार पाच दिवस झाला प्रचार चालू आहे, त्यांचं वारं कसं आहे, नक्की येतील का निवडून?
बघा, पुणे शहरामध्ये ना घराघरामध्ये मुस्लिम समाज ते पूर्ण पाठिंबा द्यायला लागले. मुस्लिम समाज तुम्हाला माहिती असेल की कसबेमध्ये दंगल पेटवण्याचा प्रयत्न चालू आहे, सर्वीकडे दंगल पेटवण्याचा आहे. एकमेव तात्या म्हटलं की माझ्या कुठल्याही पुणे शहरामध्ये धक्का होणार नाही. आज तुम्हाला दाखवतो की सर्व देशामध्ये दंगल चालू आहे, पुणे शहरामध्ये कुठेही दंगल चालू नाही. की तात्या एकमेव की मुस्लिमाच्या पाठीशी आहे. बोंगे बोंगे तुम्हाला माहिती की सर्वकडे बोंगे बंदी झाली होती, लेकिन पुणे शहरामध्ये कुठलेही बोंगेचे बंद झाले नाहीये. यासाठी आम्ही सर्वजण तात्यासोबत आहे.
बरोबर आहे. बांगलादेशीयांमध्ये जे काही बांगलादेशी होते, मुस्लिम समाजाचा जो काही कायदा केला होता सी ए, त्या कायद्याबद्दल काय मत आहे तुमचं?
बघा, कायद्यामध्ये माहिती आहे का सी सी आता तुम्हाला माहिती आहे C C N R C म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे की पूर्ण देशामध्ये पूर्ण देशामध्ये तुम्ही बघितलं असेल कुणाकडे जन्म दाखला नाही. पहिले कमी शिकलेले लोक होते, तुम्ही बांगलादेशी लागा लागले, या देशामध्ये पण हे तेच झालेले की सर्व नागरिक आहे. आता हे कमी शिकलेले, हे लोक कमी शिकलेले, यांच्याकडे कुठं शाळेचा दाखला जन्म दाखला कुठं आणायचं? पूर्वी कमवायचं आणि खायचं होतं तेवढं. आणि आता तुम्ही बघितलं असेल कुणाकडे डॉक्युमेंटच नाही राहिले तर कुणी काय करणार? एन एस मध्ये तुम्ही बघितलं असेल जास्त भारतीय नागरिक होते, बांगलादेशी तुमचं नावाचा उद्देश आहे तुम्हाला मुस्लिम लोक नाही पाहिजे, मुस्लिम लोकांना हकलण्याचा प्रयत्न चालू आहे.
अं, तुमचं काय मत आहे वसंत दादाबद्दल? तुमचं काय मत आहे?
सपोर्ट आहे का?
सपोर्ट आहे, सपोर्ट. तुमचं काय मत आहे? कारण मुस्लिम समाजात मोठ्या प्रमाणामध्ये ते दिसतोय. वसंत तात्या मोरेंना तुम्ही प- निवडून आणणार का?
हो,
बरोबर आहे.
निवडून आणणार.
आज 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 आपण बघितलं की अं, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये की मुस्लिम समाज अं, इथं उपस्थित आहे आणि मुस्लिम समाज देखील वसंतदादा मोरे सोबत आहे. आणि खऱ्या अर्थानं वसंतदादा मोरे यांनी जे काही भोंग्याच्या बाबतीत प्रश्न मांडला होता त्यावेळेस अं, मु- अं, वसंतदादा मोरेंनी मुस्लिम समाजाला पाठिंबा दिला होता. त्यामुळे मुस्लिम समाज आज इलेक्शनमध्ये वसंतदादा मोरे सोबत खंबीरपणे उभा आहे. इलेक्शन होणं गरजेचं आहे आणि या इलेक्शनमध्ये वसंतदादा मोरे निवडून येतील असा आशा आणि असा विश्वास मुस्लिम समाजाने वसंतदादा मोरेला दिलेला आहे. मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. या प्रकारची लेटेस्ट अपडेट जर तुम्हाला मिळवायची असेल तुम्ही माझं इंस्टाग्राम अकाउंट, माझं युट्यूब चॅनल आणि माझं ट्विटर हँडल तिथं मला तुम्ही फॉलो करू शकता. मी मेघराज गवारे, तुम्ही बघत होता क्रांती न्यूज. धन्यवाद.